नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तूर आणि लसूण पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये शुक्रवारीही काहीशी वाढ झाली होती. सोयाबीनचे वायदे अकरा पॉईंट पासष्ट डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे बत्तीस डॉलर प्रतिटनांवरती पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सतत चढउतार सुरूच होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भावपातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी कापसाच्या वायद्यात नरमाई दिसून आली. शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी अकरा पॉईंट झिरो नऊ सेंटवरती होते, तर देशातील वायदेही अठ्ठावन्न हजार शंभर रुपयांवरती होते. बाजार समित्यांमधील भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक मागील दोन आठवड्यांपासून कमी झाली. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या तेजीत आहेत. बाजारातील लसणाची आवक खूपच कमी आहे. सरासरीपेक्षा आवक जवळपास तीस टक्क्यांपर्यंत कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. केवळ राज्यातच नाही तर देशभरात लसणाचा पुरवठा कमी आहे. पण दुसरीकडे लसणाची मागणी मात्र टिकून आहे. त्यामुळे लसणाचे भाव मागील काही महिन्यांपासून तेजीतच आहेत. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे चौदा हजार ते वीस हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीच्या भावातही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत, पण आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. त्यामुळे देशातील तुरीच्या भावाला आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी दहा हजार पाचशे ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात मागील दोन दिवसांमध्ये काही बाजारांमध्ये काही प्रमाणात चढउतार पाहायला मिळाले, पण बाजारातील कांद्याची आवक कमी आहे. त्यामुळे सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. यंदा देशातील कांदा उत्पादन घटले, त्यामुळे चाळीत कांदा कमी आहे. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.